नगर शहर महाविकास आघाडीकडून 9 एप्रिल रोजी गुढीपाडवा या शुभ महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार निलेश लंके यांच्या प्रचाराचा शुभारंभ सकाळी 9 वाजता शिवालय चितये रोड ऑफिस येथे गुढी उभारून करण्यात येईल तरी महाविकास आघाडीचे सर्व आजीमाजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन शहर शिवसेनेच्या वतीने करण्यात आले आहे. हेत्या 9 तारखेला गुढी पाडव्याच्या दिवशी मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते आणि या सुरुवातीला महाविकास आघाडीचे उमेदवार निलेजी लंके यांच्या प्रचाराची गुढी आणि विजयाची गुढी ही शिवसेना शिवालय कार्यालय या ठिकाणी नऊ वाजता नऊ तारखेला महाविकास आघाडीचे सगळेच पदाधिकारी इंडिया आघाडीचे सगळे पदाधिकारी यांना मी आपल्या वतीने आवाहन करतो की आपण नऊ तारखेला सकाळी यावं शिवसेना शिवसेनेबरोबर काँग्रेस राष्ट्रवादी या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी खऱ्या अर्थात प्रचाराची सुरुवात आणि निलेश टंके यांचं विजय सुकर करण्यासाठी नगर शहरातून एक वेगळ्या पद्धतीची तर आपली मराठी संस्कृती जपून आपण या प्रचाराला सुरुवात करणार आहोत माझं आव्हान आहे की ते आघाडीला आणि महाविकास आघाडीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना खूप मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी सकाळी नऊ वाजता या ठिकाणी उपस्थित राहतो महाविकास आघाडीच्या वतीनं शहरामध्ये उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचाराचा शुभारंभ दिवशी होतोय खरं तर नगर शहरामधनं दहशत त्या ठिकाणी आम्ही त्याचं उच्चाटन करू अशा प्रकारचा वादा मागच्या निवडणुकीमध्ये निलेश त्या ठिकाणी सुजय विखे यांनी केला होता मात्र त्यांनी ज्यांच्या विरोधात त्या ठिकाणी भूमिका मांडली आज त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसते दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वर्गीय अनिल भैया राठोड ज्यांच्यामुळे त्यांना पन्नास हजाराहून जास्त मताचं मताधिक्य मिळालं होतं त्यांच्याशी गद्दारी करण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे त्याच्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की महाविकास आघाडीच्या वतीनं गुढीपाडवण्याच्या दिवशी जी विजयाची गुढी या निमित्तानं आम्ही उभारणार आहोत त्या गुढीच्या माध्यमातून अनिल भाई यांच्या विरोधात केलेली गद्दारी याचा बदला त्या ठिकाणी कार्यकर्ते घेतील आणि शहराच्या विकासाची मुहूर्त मिळेल त्या दिवशी निलेश टक्केंच्या बाद्रात रोवण्याचं काम वर्षाँची, या शहरामध्ये आम्ही सर्व एकत्रितपणे करणार आहोत दोन हजार चोवीसची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी जाहीर झालेली आहे आपल्या अहमदनगर शहरातून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी मराठी नवीन वर्षाचंही या वर्षाची सुरुवात नगर शहर शिवालय येथे येत्या नऊ तारखेला याचा प्रचाराचा शुभारंभ महाविकास आघाडीचे जे नगर दक्षिणेचे उमेदवार आहेत लोकनेते आमदार निलेश लंके यांचा प्रचाराचा शुभारंभ या शुभ दिवशी या ठिकाणी होणार आहे या प्रचाराच्या माध्यमातून या शहराच्या जनतेशी महाविकास आघाडीचे शहर महाविकास आघाडीचे सर्व नेते सर्व पदाधिकारी कार्यकर्ते थेट जनतेच्याशी संवाद हा प्रचार फक्त हात जोडून या ठिकाणी मतं मागण्याचा नव्हे मूळ प्रश्न जनतेचे प्रलंबित प्रश्न रखडलेले प्रश्न जे आमच्या उमेदवाराकडून भविष्यात सोडवले जाणार आहेत याचा विश्वास हा त्या ठिकाणी जिंकण्यासाठी आम्ही सर्व नगर शहरामध्ये या ठिकाणी फिरणार आहोत लोकांची संवाद करत आहोत त्यामुळं एवढीच या ठिकाणी विनंती आहे आमच्या शहर महाविकास आघाडीच्या वतीने की सर्व पदाधिकारी असतील काँग्रेस पक्षाचे शहर शिवसेनेचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावेत त्याचप्रकारे सर्व कार्यकर्ते असतील आणि सर्व सदस्य असतील यांनी सर्वांनी मिळून ताकद लावून या ठिकाणी आम्ही हा प्रचाराचा शुभारंभ करत आहोत नवीन वर्ष आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा नगर दक्षिणचे उमेदवार निलेशजी लंके यांचा हा प्रचाराचा शुभारंभ पाडव्याच्या दिवशी शिवालय येथे सकाळी नऊ वाजता होणार आहे तर या कार्यक्रमासाठी शिवसेनेच्या काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जमावं आणि नगर शहरासाठी नवीन नगर निर्मितीसाठी ना लंके साहेबांना शुभेच्छा द्याव्या महाविकास आघाडीची बैठकीनुसार नऊ तारखेला येत्या गुढीपाडव्याला एक महाविकास आघाडीचा एक नव्या विचाराचा पर्व सुरू होणार आहे नगर शहरात मान्य अनिल भैया राठोड यांनी जे संरक्षण नगर शहराला संरक्षणाचा मुद्दा घेतला होता संपूर्ण संरक्षण संपूर्ण सुविधा निरंतर समाजसेवा हा मुद्दा घेऊन आम्ही नऊ तारखेला या नगर शहरात प्रत्येक जनतेला भेटणार आहोत आपण पाहतोय या नगर शहरात आज काय परिस्थिती दहशतीचे वातावरण आहे खूनचे वातावरण आहे संदर्भातले वातावरण आहे असे अनेक मुद्दे नगर शहराच्या विस्कासाबाबत नगर शहरात होणाऱ्या एम आय डी सीमध्ये रोज तरुणांना रोजगार मिळत नाही हे सर्व प्रश्न जनतेपुढे आम्ही थांबणार आहोत व हे सोडवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी आमच्या उमेदवारात्रू शंभर टक्के करणार आहोत तर येत्या नऊ तारखेला निलेश लंके यांच्या प्रचारासाठी प्रचाराचा शुभारंभ विजयाची गुढी आम्ही उभारण्याचं काम होत या ठिकाणी शिवालय नेता सुभाष चौक सा सकाळी नऊ वाजता करणार आहोत आणि सर्व नगरकारांनी सर्व शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी उपस्थित राहावं